माझ्या मतदारसंघात झाले बस ड्रायव्हर पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जो लॉ अँड ऑर्डरचा इश्यू आहे तो सातत्याने रोज खालवत आहे म्हणजे बदलापूरची भयानक घटना झाली तुम्ही सगळ्या महाराष्ट्रांनी नाही देशाने बघितलं की ज्या पद्धतीने ती केस हँडल केली त्यानंतर रोज तुमच्या सगळ्या चॅनेल्सवर आणि वर्तमानपत्रात महिलांवरचे अत्याचार हे रोजच वाढत आहेत रोज टी व्हीवर येत आहेत याचा अर्थ हाच होतो की ज्या वर्दीचा मान सन्मान आपण सगळ्यांनीच जन्मापासून केला महाराष्ट्राचे पोलीस हा आपला सार्थ अभिमान देशामध्ये जेव्हा आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो तेव्हा दे देशातलं सगळ्यात चांगली पोलीस कुठे असतील तर ते तुमच्या माझ्या महाराष्ट्रात आहेत हे आम्ही अभिमानाने म्हणतो मग आज या यंत्रणेला झालेच काय पोलीस तर तेच आहेत पोलीस चांगलेच आहेत प्रॉब्लेम आहे मंत्रालयामध्ये त्या प्रॉब्लेम मंत्रालयात असल्यामुळे पुण्यामध्ये ही अँड रनची केस होते फोर्सची गाडी येते लोकांना उडवून जाते त्यांचा रक्ताचा सॅम्पल बदलला जातं अशा सगळ्या गलिच्छ घटना त्यानंतर ससून मध्ये एक ड्रग डीलरला ठेवलं जातं तो रात्री तिथून गायब होतो पार्ट्या करतो हे काय सुसंस्कृत महाराष्ट्रात शोभणार आहे का प्रशासनाला आहे आणि काल बापदेव घाटात जी घटना झाली ती भयानक घटना आहे माझं पोलिसांची बोलणंही झालेलं आहे त्याची सगळी माहितीही मी घेतलेली आहे पण नुसती माहिती घेऊन प्रश्न सुटत नाही आणि एन्काउंटर करूनही प्रश्न सुटत नाही ना, ना। या राज्याचे गृहमंत्री माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होती अरे विरोधक असला तरी काय झालं तो दिलदार आणि चांगला असावा कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे आणि अशा देवेंद्रजी जे या राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांचे बंदूक हातातच घेतलेले पोस्टर जेव्हा बघतो तेव्हा एक आई म्हणून एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रचंड अस्वस्थता मला वाटते तुम्हाला चालेल तुमचा गृहमंत्री बंदूक घेऊन पोस्टरवर करतोय आणि काय म्हणतोय बदलापूर अहो बदलापूर हे मिर्जापूर सारखी टीव्ही सिरियल नाही हे वास्तव आहे त्या या राज्याच्या लेकी आहेत महाराष्ट्राच्या लेखी आहेत भारताच्या लेखी आहेत आणि या लेखींच्या बद्दल तुम्ही पोस्टरबाजी करण्या लाज वाटली पाहिजे या सरकारला आणि रोज घटना होतात याचा अर्थ ही भीतीच राहिली नाहीये त्या वर्गीची कोणाला रोज उठतात आणि असे वाह्य गोष्टी होतात आणि याला जबाबदार अर्थातच पोलीस यंत्रणा नाहीये त्याचं नेतृत्व करणारे गृहमंत्री आहेत त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की रोज या घटना होत आहेत आणि त्याच्याबद्दल राजीनामा मी का मागते कारण का वेळेवर ऍक्शन होत नाही का नाही एखादी घटना अशी गलिच्छ घटना एक हुई तर होई नाही आणि झालीच तर एफ आय आर वेळेत करा फास्ट ट्रॅक कोर्ट मधून न्याय मिळवा आणि चौका मध्ये त्या व्यक्तीला आपल्या सगळ्यांच्या समोर फाशी दिली पाहिजे आम्ही सारखीच मागणी करतोय एन्काउंटर करून सुटला का प्रश्न आणि एन्काउंटर केलं आणि त्याची पोस्टरबाजी करता तुम्ही हे तुमचं गलिच्छ राजकारण आहे एका मुलीवर अन्याय होतो त्याच्यावर तुम्ही घानेडा राजकारण करून एकामेकाचे पोस्टर वॉर करता की क्रेडिट कुणाला गेलं शिशी हे मी कधी अनुभवही नाही कुठल्या राज्यात पाहिलेलाही नाही आणि हा छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रात कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात हे दिवस आपल्याला बघायला लागतायत हे अतिशय दुर्दैवी आहे या सरकारचा या ट्रिपल इंजिन फुके सरकारचा मी जाहीर निषेध करते आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्री हे महिला सुरक्षितता मध्ये पूर्णपणे अयशस्वी झाल्याबद्दल त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा अशी एक महिला म्हणून नागरिक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी करते काही हर्षवर्धन पाटलांनी हातात निर्णय हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आणि जेव्हा ते भारतीय जनता पक्षात होते तेव्हाही आमचे कौटुंबिक संबंध हे दोन्ही बाजूनी दोन्ही कुटुंबांनी म्हणजे पाटील आणि पवार कुटुंबांनी दहा वर्ष आम्ही ते जपलेले आहे भाऊ आज परत घरी येत आहेत याचा मनापासून आनंद आणि समाधान आहे काँग्रेसमध्येही होते तेव्हा आम्ही एकत्र अनेक वर्ष अतिशय प्रेमाने विश्वासाच्या नात्याने काम केलेलं आहे ठीक आहे काही कारणामुळे काही दुरावा आला मध्ये पण तो मनाचा दुरावा कधीच नव्हता तो राजकीय दुरावा होता कौटुंबिक संबंध आमचे तुम्ही मागच्याच आठवड्यातलं माझं स्टेटमेंट काढा तेव्हा माझ्या इलेक्शन मधलंही काढा हर्षवर्धन भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल माझ्या मनात जन्म मी जेव्हापासून जन्माला आले तेव्हा प्रेम आणि आदर कालही होता आजही आहे आणि उद्या नाही नाही मला आज सकाळी काही भेटून गेले कारण आता तर प्रवेश झालेला अर्थातच आहे साहजिक आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की तिकीट आपल्यालाच मिळावं त्याच्यामुळे साहजिक आहे ना की जेव्हा आपण एखादा प्रवेश कुठल्याही पक्षात घेतला जातो तेव्हा अर्थातच तिथल्या स्थानिक नेत्यांमध्ये अस्वस्थता येणं अतिशय म्हणजे साजिक आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे आणि मग आमच्या सगळ्यांचा अधिकार आहे की त्या स्थानिक नेत्यांची काढणे त्यांना वेळ देणे आणि का पक्षाने हा निर्णय घेतला एकतर अनेक लोक असे त्याच तालुक्यातले आहेत ज्यांचं मार्गदर्शन घेऊनच आम्ही हा निर्णय घेतला होता हा निर्णय लादलेला नाही मी स्वतः अनेक मोठ्या इंदापूरच्या पुणे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या आय रिपीट इंदापूरचे अनेक मोठे नेते पुणे जिल्ह्याचे अनेक मोठे नेते आणि महाराष्ट्रातले अनेक मोठ्या नेत्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला आहे त्यातून काही कार्यकर्ते जर राहिले असतील त्यांच्या मनात अस्वस्थता असेल तर त्यांची समजूत करण्याची नैतिक जबाबदारी अर्थातच स्थानिक खासदार म्हणून ही माझी असणार आहे आणि मी उद्या इंदापूरला जाणारे जमलं तर आजच जाईल आज वेळ नाही मिळाला उद्या जाणार माने तिथले जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की दोन दिवसात चर्चा करून निर्णय जाईल इच्छुक आहे निवडणूक कार्यकर्ते अर्थातच लोकशाही आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि अर्थातच की एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत आपलं तिकीट आता तुम्हाला वाटलं इंदापूर मधून लढावं अर्थातच तुम्ही तिकीट मागू शकता आमच्याकडे किंवा कुठेही आणि तुम्ही इलेक्शन लढू शकता त्याच्यात गैर काय महाविकास आघाडीमध्ये सहभागी माझ्या तरीकडे तो, तो, ना ना मा, मा, तरी तो आलेला नाही जर मोठ्या नेत्यांकडे किंवा मीटिंग मध्ये गेला असेल तर त्याची माहिती मला नाही